नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ब्रिटिश साम्राज्यवादाच्या क्रूर हातांनी हजारो वीरांनी आपले प्राण दिले. अत्याचारी ब्रिटिशांच्या बंदुकीसमोर उभे राहून, गोळ्या झेलून आणि फाशीच्या तख्तावर हसत खेळत चढणाऱ्या त्या शूरवीरांचे स्मरण करणे हे केवळ इतिहासाचे पुनरावलोकन नव्हे, तर वर्तमानातील प्रेरणास्त्रोत आहे. 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनाच्या या दिवशी आपण त्या अमर शहीदांना वंदन करतो ज्यांनी स्वातंत्र्याच्या मशालीला आपल्या रक्ताने उजळवले. ब्रिटिशांनी भारतावर 200 वर्षांहून अधिक काळ राज्य केले, ज्यात जालियनवाला बाग हत्याकांडासारख्या अत्याचारांनी लाखो निरपराधांना ठार मारले. अशा पार्श्वभूमीवर क्रांतिकारांनी बंदुकीच्या तोंडी उभे राहून ब्रिटिशांना आव्हान दिले. ब्रिटिश राजवट ही केवळ राजकीय नव्हती, तर ती आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक शोषणाची होती. 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धापासून ते 1947 पर्यंत ब्रिटिशांनी भारतीयांना दडपण्यासाठी बंदुका, तोफा आणि फाशीचा वापर केला. जालियनवाला बागेत जनरल डायरने निहत्थ्या लोकांवर गोळीबार केले, ज्यात हजारहून अधिक लोक मरण पावले. बंगालच्या फाळणी दरम्यान लाखो लोकांना विस्थापित केले गेले. अशा अत्याचारांविरुद्ध उभे राहिले ते क्रांतिकारक, ज्यांनी इन्कलाब जिंदाबादच्या घोषणांनी ब्रिटिशांना कापरे भरवले. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. 23 मार्च 1931 रोजी लाहोर जेलमध्ये या तिघांना फाशी देण्यात आली. भगतसिंहांनी फाशीच्या तख्तावर हसत खेळत चढताना इन्कलाब जिंदाबाद म्हणत ब्रिटिशांना आव्हान दिले. त्यांनी असेंब्लीत बॉम्ब फेकून ब्रिटिश धोरणांना विरोध केला होता. त्यांच्या बलिदानाने लाखो युवकांना प्रेरणा दिली. चंद्रशेखर आझाद, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे संस्थापक आझाद यांनी ब्रिटिश पोलिसांच्या गोळीबारात स्वतःला गोळी मारून शहीद झाले, पण कधीही पकडले गेले नाहीत. आझाद आहे, आझाद राहणार हे त्यांचे शब्द आजही गुंजतात. त्यांनी काकोरी ट्रेन लूटसारख्या कारवायांमध्ये भाग घेतला. खुदिराम बोस अवघ्या 18व्या वर्षी फाशीला सामोरे गेले. खुदिराम बोस यांनी ब्रिटिश न्यायाधीश किंग्सफोर्डवर बॉम्ब फेकला. फाशीच्या वेळी ते हसत म्हणाले, मला पुनर्जन्म मिळावा आणि मी पुन्हा स्वातंत्र्यासाठी लढू शकेन. त्यांचे बलिदान बंगालच्या क्रांतीला चालना देणारे ठरले. मंगल पांडे. 1857च्या बंडाचे प्रणेते मंगल पांडे यांनी ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळीबार करून स्वातंत्र्य युद्धाची सुरुवात केली. त्यांना फाशी देण्यात आली, पण त्यांच्या धैर्याने संपूर्ण भारत जागृत झाला. रामप्रसाद बिस्मिल आणि अशफाकुल्ला खान. काकोरी ट्रेन लूट प्रकरणात दोघांना फाशी देण्यात आली. बिस्मिल यांनी फाशीपूर्व कविता लिहिली, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. त्यांचे हिंदू मुस्लिम ऐक्याचे उदाहरण प्रेरणादायी आहे. या वीरांनी केवळ ब्रिटिशांच्या बंदुकीसमोर उभे राहिले नाही, तर त्यांच्या अत्याचारांना उत्तर म्हणून सशस्त्र क्रांतीचा मार्ग अवलंबला.
त्यांच्या कारवायांमुळे ब्रिटिशांना भारत सोडावा लागला. या शहीदांचे स्मरण करणे म्हणजे वर्तमानातील अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची शिकवण आहे. आजच्या काळात जेव्हा जगात अनेक ठिकाणी अत्याचार सुरू आहेत, तेव्हा भगतसिंहासारखे धैर्य आपल्याला आवश्यक आहे. शाळा कॉलेजांमध्ये त्यांच्या कथा शिकवल्या जाव्यात, स्मारके उभारली जावीत आणि चित्रपट नाटकांद्वारे त्यांचा वारसा जिवंत ठेवावा. अत्याचारी ब्रिटिशांच्या बंदुकीपुढे उभे राहून आणि फाशीच्या तख्तावर हसत चढणाऱ्या या वीरांना कोटी कोटी प्रणाम. त्यांचे बलिदान व्यर्थ जाऊ नये. वंदे मातरमच्या घोषणेसह आपण त्यांचे स्मरण करूया. स्वातंत्र्य ज्योत कायम ठेवूयात. जय हिंद.